नमस्कार. कालपासून जो वादग्रस्त निकाल यूट्यूब किंवा सोशल मीडियावर सगळीकडे व्हायरल होत आहे, चरेगाव यात्रा कमिटीने जे काल चरेगाव तालुका कराड येथे बैलगाड्या शर्यतींचं मैदान आयोजित केलं होतं, त्या मैदानात काही तांत्रिक अडचणीमुळे कालचा निकाल त्यांना त्वरित घोषित करण्यात अडचण निर्माण झाली आणि तो निकाल आज आम्ही यूट्यूबच्या ज्या क्लिप आहेत त्या यूट्यूबरकडून मागून घेऊन ते पारदर्शकपणे पाहून त्याला झूम करून तो निकाल बघितलेला आहे. तर काल संबंधित निकाल हा व्यवस्थित दिस-, दिसत नसल्यामुळे तो जाहीर करण्यात आला नव्हता. तो निकाल आज अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष माननीय नितीन आबा शेवाळे, उपाध्यक्ष वरिष्ठ उपाध्यक्ष आनंदराव अप्पा मोहिते, कार्याध्यक्ष महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड, उपाध्यक्ष सुभाष तात्या मांगडे, त्याचबरोबर सातारा जिल्हा अध्यक्ष धनाजी तात्या शिंदे, कराड तालुका अध्यक्ष उदयदादा पाटील, उपाध्यक्ष राजेंद्र अण्णा जाधव व मी स्वतः पैलवान विलास देशमुख आणि आमचे वाई तालुक्यातील उपाध्यक्ष पैलवान सुदाम भोसले यांच्या माध्यमातून चरेगाव यात्रा कमिटी इथं एकत्रित बोलवून तो हा निकाल आम्ही आज जाहीर करत आहोत. कालच्या मैदानातील प्रथम क्रमांकाची विजयी आहे दारातील आई प्रसन्न कैलासवासी संजय शामराव जगदाळे काका यांचा निशान आणि कुमारी रिया अमोल खोत यांचा पक्षा वा-, वाघवाडी. द्वितीय क्रमांक दोन गाड्यांना विभागून देण्यात आलेला आहे. श्री संत बाळूमामा प्रसन्न मुरलीधर शेडगे चितळी यांचा बाबॅडॉन आणि कैलासवासी चंद्रभागा पंढरीनाथ पवार नितीन साहेब वाघाव यांचा निशान व बडेबाबा प्रसन्न शिवांश तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा छोटा शिट्टी आणि धनाजी पवार दादू डांगे यांचा राणा या दोन्ही गाड्यांना द्वितीय आणि तृतीय क्रमांक विभागून देण्यात आला आहे. चतुर्थ क्रमांक भैरवनाथ प्रसन्न बबलू पाटील तांबवे यांचा बिरजा आणि बच्चू वेळूकरांचा बच्चा. त्याचबरोबर कालच्या मैदानात चार गाड्या ज्या फॉल झाल्या होत्या त्यांना उत्तेजनार्थ क्रमांक देण्यात आलेले आहेत. स्वामिनी अतुल इंजेकर पाली, देवांश अमित पाटील सुपणे, सुनील बापू पवार चरेगाव आणि ज्योतिर्लिंग प्रसन्न लालासो पाटील शिरवडे या चारही गाड्यांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलेलं आहे.
तर मी स- आज अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं सर्व बैल मालकांना एक विनंती करतो की हा खेळ आपल्या जिव्हाळ्याचा आहे, ही परंपरा आहे, ही टिकवायची हा सगळ्यांचा हेतू शुद्ध आहे. त्यासाठी प्रत्येकानं आपापली जबाबदारी ओळखून प्रत्येकानं आप काही नियम जे संघटनेने किंवा शासनाने घालून दिलेले आहेत त्याचं पालन योग्यरित्या केलं पाहिजे. कोणीही एका मैदानात एक नंबर किंवा दोन नंबर केल्यानंतर पुढच्या मैदानात आपल्याला नंबर होणार नाही असं नाही. आपल्या बैलांची क्षमता चांगली आहे, आपले चा चांगलं नियोजन असेल तर नक्कीच उद्याही आपल्याला एक नंबर होऊ शकतो. आणि प्रत्येक ठिकाणी कोणी वाद न करता अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं संयम आणि शांततेतून इथून पुढची मैदानं सगळ्यांनीच, आयोजक, बैलमालक, समालोचक, सुट्टी मेकर सगळ्यांनी शांततेच्या मार्गात करावी एवढी विनंती करतो. त्याचबरोबर आज हा जो निकाल आपण जाहीर केला हा पूर्णपणे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या सर्व वरिष्ठांच्या माध्यमातून जाहीर केला आहे. यात उद्या गाव कमिटी किंवा संबंधित बैल मालकांनी आपापसात कोणताही मतभेद ठेवू नये एवढी विनंती करतो. आज चरेगाव कमिटी इथं आली आणि सर्व या, अ, अखिल भारतीय बैलगाडी प- अ, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला आणि जो त्यांनी एक चांगला योग्य निकाल देण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल चरेगाव कमिटीचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.